मराठवाड्यातील ह्या आठ गावांचा हैदराबाद गॅझेटला नकार, सातारा गॅझेट लागू करण्याची यांनी मागणी केली आहे. मराठवाड्यातील या आठ गावांनी हैदराबाद गॅझेटला विरोध केला आहे. कोणते आहे ते आठ गाव आपण बघणार आहोत. या गावकऱ्यांना सातारा गॅझेट लागू करण्याची मागणी केल्याने प्रशासनासमोर पेच पडला आहे. का केली या गावकऱ्यांनी अशी मागणी आपण बघूयात. manojjarangepatil यांनी मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याची आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा बांधवांसाठी सातारा गॅझेट लागू करण्याची मागणी केली होती. त्यानंतर हे गॅझेट लागू करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झाली होती. पण मराठवाड्यातील या आठ गावांनी हैदराबाद गॅझेटला विरोध केला. या गावकऱ्यांना सातारा गॅझेट लागू करण्याची मागणी केल्याने प्रशासनासमोर पेच पडला आहे. का केली या गावकऱ्यांनी अशी मागणी या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला. तर हे धाराशिव जिल्ह्यामध्ये हे आठ गाव सातारा गॅझेटची मागणी करत आहे. नेमकं कोणते गाव आहे आपण बघूयात. धाराशिव जिल्ह्यातील आठ गावांमध्ये सातारा गॅझेट का हैदराबाद गॅझेट याविषयी भ्रमण का असा सवाल या निमित्ताने समोर आला आहे. त्यामागील कारणही गावकऱ्यांनी दिले आहे. एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत धाराशिव जिल्ह्यातील नऊ गावांचा समावेश सोलापूर जिल्ह्यामध्ये तर आता धाराशिव जिल्ह्यामध्ये समावेश असल्याने संभ्रम निर्माण झाल्याचे गावकऱ्यांनी म्हणणे आहे. नेमकं ग्रामस्थाची मागणी तरी काय आपण बघूया. कुणबी नोंदणी शोधण्यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट का सातारा गॅझेट या संदर्भात स्पष्ट माहिती द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये मराठवाड्यातील माहिती तर सातारा गॅझेटमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील माहिती असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत ही गाव सोलापूर जिल्ह्यात होती, म्हणजे सातारा गॅझेट त्यांनी लागू होणार असा त्यांचा दावा आहे. या सर्व घडामोडींमुळे प्रशासन आता पेचात पडले आहे. या गावांनी केली सातारा गॅझेटची मागणी. या विषयाचे मोडी लिपीतील सर्व पुरावे कसबे तडवळा येथे जिल्हा परिषद शाळेच्या रेकॉर्डमध्ये उपलब्ध आहे. आंबेजळगाव, कोंडगाव, येडशी, जवळा, दुधगाव, कसबे तडवळा, गोपाळवाडी, कोंबडवाडी अशा आठ गावांचा एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये समावेश होता. या आठ गावातील ग्रामस्थ कुणबी नोंदणी शोधण्यासाठी आहेत. भ्रमात प्रशासनाने लवकरात लवकर याविषयी माहिती स्पष्ट करून जनजागृती करण्याची मागणी केली आहे. या आठ गावांची नावं आपल्याकडून चुकले असतील ते तुम्ही समजून घ्या आणि ते आठ गावं कोणते आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. सातारा गॅझेट ओद्ध गॅझेटबाबत लगबग म्हणजे काय झालं? दरम्यान सातारा गॅझेट लागू करण्याबाबत प्रशासकीय स्तरावर लगबग सुरू झाली आहे. याविषयी समितीच्या बैठकांना वेग आला आहे. येत्या काही दिवसात सातारा गॅझेट लागू करण्याची तयारी प्रशासन स्तरावर सुरू झाली आहे. तर ओद्ध गॅझेट लागू करण्याविषयी पण चाचपणी सुरू आहे. ओद्ध गॅझेटमधील नोंदणी तपासण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे या भागातील मराठा कुणबी नोंदणीची स्पष्टता समोर येणार आहे. आता नेमकं तुमच्या गावामध्ये कोणतं गॅझेट लागू करण्याची मागणी केली आहे, सातारा गॅझेट की हैदराबाद गॅझेट, ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आणि जे आठ गावांचे नाव होते ते थोडे चुकले असतील तर तुमच्या मनाने तुम्ही कमेंट करून सांगू शकता त्या आठ गावं कोणते आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओच्या खाली कमेंट केल्याशिवाय कुणी जाऊ नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर नवीन नवीन मराठीमधून लेटेस्ट न्यूज लेटेस्ट व्हिडिओ येत असतात, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणी जाऊ नका.